10 मे 2025 रोजी पदवीधर प्रकोष्ठ, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य, श्री बापूसाहेब DD Vispute college of education आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य शिक्षण परिषद व राष्ट्रीय परिसंवादाचे आयोजन करण्यात आले. या परिषदेचा मुख्य हेतू नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, NEP 2020 संदर्भातील विविध पैलूंवर विचारमंथन करणे, संशोधन सादरीकरणाच्या माध्यमातून अनुभवांची देवाणघेवाण करणे आणि शिक्षण क्षेत्राला नव्याने दिशा देणे हा होता. ही परिषद केवळ एक कार्यक्रम न राहता शिक्षणाच्या क्षेत्रातील परिवर्तनाची नवी दिशा दाखवणारा एक ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन नामदार तथा भाजपा कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी खासदार मेधाताई कुलकर्णी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार निरंजन डावखरे, आमदार विक्रांत पाटील, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, ज्येष्ठ विचारवंत प्रकाश पाठक, भाजपा शिक्षक आघाडीचे प्रदेश संयोजक डॉक्टर प्रशांतजी कोल्हे, डॉक्टर चंद्रशेखर चक्रदेव, संगीता विस्पुते, डॉक्टर दयाराम पवार, डॉक्टर वामनजी नाखले आणि प्राचार्य डॉक्टर सीमा कांबळे यांची उपस्थिती लागली. या परिषदेमध्ये रायगड जिल्ह्यासह महाराष्ट्र व संपूर्ण भारतातून आलेले सुमारे 1000 शिक्षक, शैक्षणिक अभ्यासक, प्राध्यापक व विद्यापीठ प्रतिनिधी सहभागी झाले होते.
राज विस्पुते सरांचं खूप मनापासून अभिनंदन करते की शिक्षकांसाठी आवश्यक असलेला असा कार्यक्रम त्यांनी आज आयोजित केला. प्रामुख्याने या भागातील जवळजवळ 1000 शिक्षक प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, काही मुख्याध्यापक आहेत, विविध विषयाचे विशेष शिक्षक आहेत आणि त्यांना आज या संपूर्ण परिसंवादातून हे समजणार आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आलेलं आहे तर ते त्यांनी त्यांच्या शाळेमध्ये कशा रीतीने इम्प्लिमेंट करायचं आहे, त्याचं महत्त्व काय आणि कशा रीतीने त्याची अंमलबजावणी होऊ शकेल. तर खूप मनापासून अभिनंदन. आज इथे वेगवेगळे चर्चासत्र होणार आहेत, शिक्षक आपले प्रश्न विचारणार आहेत, त्याचे परिमार्जन केलं जाणार आहे, समाधान केलं जाणार आहे. आणि प्रामुख्याने मी अभिनंदन करीन की या परिषदेच्या अनुषंगाने त्यांनी जो ड्राईव्ह घेतला गेला, विविध शिक्षण तज्ज्ञांशी संपर्क करून त्यांची मतं आणि त्यांचे शोधनिबंध, 100पेक्षा जास्त शोधनिबंध त्यांनी संकलित केलेले आहेत आणि या संकलित अशा शोधनिबंधांचं आज पुस्तकाचं प्रकाशन झालं. तर ह्या शोधनिबंधांमधून सुद्धा खूप कंटेंट्स असणार आहेत जे शासनाला सुद्धा आणि वेगवेगळ्या विषय शिक्षकांना सुद्धा उपयोगी ठरणार आहेत आणि मुख्याध्यापकांना पण आपली शाळा चालवण्यासाठी प्रामुख्याने जे शिक्षण संस्थापक आहेत, शिक्षण चालक आहेत, तर त्यांना सुद्धा खूप महत्त्वाचा असा कंटेंट आहे. खूप मनापासून धनराजजी विस्पुते आणि प्रशम कोल्हे आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करते.
आज आपल्या आदर्श शैक्षणिक समूहाच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या पदवीधर प्रकोष्ठ या माध्यमातून आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या माध्यमातून हे जे नवीन शैक्षणिक धोरण आहे, या संदर्भात शिक्षण परिषद आज आपण घेतलेली आहे. आणि नवीन शैक्षणिक धोरण तर शासनाने दिलेलंच आहे, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी मात्र आमच्यासारखे संस्थाचालक असतील, भारतीय जनता पार्टीचे पदवीधर प्रकोष्ठ असेल आणि सगळे शिक्षक असतील, या माध्यमातून याचं इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी होणं फार गरजेचं आहे आणि ती आता वेळ आलेली म्हणून आजचा कार्यक्रम घेतलेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये नवीन शैक्षणिक धोरण हे जवळजवळ 35 वर्षानंतर लागू झालेलं आहे. परंतु पूर्वीचं आपलं जे शिक्षण धोरण होतं ते घोकंपट्टीचं एक शिक्षण धोरण होतं, पण आता स्किल बेस्ड शिक्षण धोरण झालेलं आहे. पूर्वी जे कमवा आणि शिकवा हे जे आपलं धोरण होतं ते वेस्टर्न कंट्रीने, पाश्चिमात्य राष्ट्रांनी स्वीकारलं आणि ते आपण सोडलं. म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासारखे दिग्गज नेते कमवा आणि शिका या ज्या माध्यमातून करत होते ते धोरण आता आपल्याला शासनाने दिलं आहे. आणि त्याची जर अंमलबजावणी केली तर जीवनामध्ये येणारे प्रसंग असतील, अनेक लाटा येत असतील, पण त्याच्यासुद्धा आमचे विद्यार्थी तरतील, भावी पिढी तयार होईल. बऱ्याच वेळेस गरीब विद्यार्थी किंवा परिस्थितीनं शिकू शकत नाही, त्यांच्यासाठी आत्ताच आपल्या संस्थेला NIOSची मान्यता आत्ता गेली 2 महिन्यापूर्वीच दिलेली आहे. NIOS म्हणजे National Institute of Open Schooling, जे केंद्र शासनाच्या शिक्षण विभागाने त्याला मान्यता आपल्या या नव्या मुंबईमध्ये आणि संपूर्ण कोकण आपल्याला केंद्र म्हणून मान्यता दिली. जे विद्यार्थी आठवी पासून शिक्षण घेऊ शकत नाही, परिस्थितीमुळे असेल, आर्थिक परिस्थितीमुळे असेल, ते घेऊ शकत नाही, यांना डायरेक्ट आठवी पास असेल तर डायरेक्ट दहावी आणि 12वीची एक्झामला बसता येईल आणि त्यांना पुढं नीट असेल, CET असेल, एक्झाम देऊ शकतील. आणि त्याची नॉमिनल फक्त फी आहे आणि ती जर भरली तर खेड्यागावातला, ग्रामीण आदिवासी पाड्यातला सुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून प्रवेश घेऊ शकतील आणि डायरेक्ट दहावी 12वीची एक्झामला बसू शकतील. स्किल एज्युकेशन हे जे केंद्र शासन, राज्य शासनाने दिले, त्याच्यामध्ये आत्ताच आदरणीय फडणवीस साहेबांनी जे स्किल एज्युकेशनमध्ये आचार्य चाणक्य स्किल एज्युकेशन जे दिले, त्याच्यात आपल्या संस्थेला 4 कोर्सेस आत्ता दिले. एका कोर्सेचा 30 विद्यार्थी, आजचे 120 विद्यार्थ्यांना आपण प्रवेश दिले. त्यांना फी 1 रुपया फी आम्ही घेऊ शकत नाही, त्यांची फी संपूर्ण राज्य शासन आम्हाला देते. असे 120 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले आणि ते प्रवेश घेताना सुद्धा त्यांनी हा कोर्स केल्यानंतर सुद्धा कंपन्यांची आम्हाला टायअप करायला सांगितले आणि त्यांना लगेच ऑन the spot जॉबसुद्धा द्यायला सांगितले. त्याच्यामुळे कोणतेही 1 रुपया न घेता सुद्धा प्रवेश मिळू शकतो आणि ते आमचे प्रवेश सुद्धा झाले, 120 प्रवेश झालेले सुद्धा आहेत. आज जे आदर्श शैक्षणिक समूह यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या माध्यमातून शिक्षण संस्था प्रकोष्ठ भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आज शिक्षण परिषद उद्घाटन या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्य अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेबांच्या हस्ते झालं. त्यानंतर या विभागाचे आमदार आदरणीय प्रशांत ठाकूर साहेब, आदरणीय आमदार विक्रांतजी पाटील साहेब, त्यानंतर पदवीधरचे आमदार आदरणीय डावखरे साहेब आणि शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आणि या विशेष म्हणजे आमच्या ज्या खासदार आहेत, राज्यसभेचे खासदार मेधा कुलकर्णी मॅडम, ते आमच्या विद्यार्थिनीच आहेत. DSMला त्यांनी कोर्स घेतला. एक खासदार व्यक्ती एक आपल्याला कधी शिक्षण घ्यावं, एक विद्यार्थी दशेत येत आहेत, ते आमच्यासाठी भाग्याचं लक्षण आहे. आणि म्हणून अशा मान्यवरांच्या हस्ते आज शिक्षण परिषदेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे जवळजवळ रिसर्च जे पेपर्स आहेत ते 110 रिसर्च पेपर आले आहेत आणि या रायगड जिल्ह्यातले संपूर्ण शिक्षक, जवळजवळ 300 शिक्षक आज आलेले आहेत. ते रिसर्च पेपरचं उद्घाटन आदरणीय मान्यवरांच्या हस्ते केलेलं आहे. निश्चितच हा मेसेज चांगला या संपूर्ण महाराष्ट्रात जाईल असं मला खात्रीपूर्वक वाटतं.